चला आता आपण जाऊया स्वामी समर्थांच्या केंद्रात, दाखवते मी तुम्हाला. चला.
नाही स.
आलंय स्वामी समर्थांचं. चला आता आपण जाऊया केंद्रात. श्री स्वामी समर्थ. चला आता हातपाय धुवूया आणि स्वामींच्या मठात जाऊया. मी इथं पहिल्यांदाच आली आहे. आता आतमध्ये जाऊन बघते आणि तुम्हाला पण दाखवते. हातपाय धुवून घेते आणि मध्ये गेल्यावरती दाखवते मी तुम्हाला पूर्ण आतमध्ये. आता हातपाय धुतले मी, पाय धुतले, आता चालली मी मठामध्ये. बघा पहिल्यांदा आली मी मठामध्ये, किती छान आहे बघा. बघा इथलं वातावरण किती छान आहे, खूप निसर्ग वातावरण आहे, खूपच सुंदर आहे आणि मनाला प्रसन्न करणारं वातावरण आहे, खूपच छान. हे बघा वडाचं झाड किती छान आहे बघा, इथं वातावरणच खूप सुंदर आहे, इथलं बघण्यासारखं आहे. हे बघा आतमध्ये दाखवते मी तुम्हाला, आतले व्हिडिओ जर घेऊ दिला पूर्ण दाखवते मी आतमध्ये.
सुखकारक तू दुःख निवारक भवचालक श्री स्वामी
स्वामी तुमचा आशीर्वाद कृपा अशीच माझ्या पाठीशी राहू द्या आणि सगळ्यांना सुखाचं ठेवा.
तुम्ही जग दत्तात्रय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.
चला आता झालंय माझं दर्शन, आता निघालो आम्ही घरी. खूप छान वाटलं दर्शन करून आणि सकाळचा टाईम होता त्याच्यामुळे खूपच छान वाटलं. आता निघालो आम्ही घरी. बाय.
देवराज सेव्यमान पावनाङ्घ्रिपङ्कजं व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं
आपण चाललो घरी, भेटूया उद्याच्या ह्याच्यात. बाय. झालं दर्शन आमचं. बघा नक्की व्हिडिओ बघा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
चला आता आल्या आल्या माझ्या मुलीने चहा गाळला माझ्यासाठी, नाश्ता आणि चहा. चला आता मी चहा नाश्ता करते. चला आणलाय नाश्ता पोरांसाठी, आता नाश्ता करतो आम्ही. मिसळ आणि पाव. हे बघा मिसळ आणली, पाव आणले, गरम गरम मिसळ पाव नाश्ता. मी पण नाश्ता करायला हे बघा मिसळ आणि पाव नाश्ता करायला या. हे बघा हा आमचा लकी. चल.
Bye bye.